नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उपवासाची भाजी आणि भाकरी. तर साबुदाणा खिचडी खाल्ल्याने काहींना ॲसिडिटी होते, त्रास होतो, तर त्यासाठी अशा पद्धतीने भाकरी भाजी खाल्ली की पोटसुद्धा भरले जाते आणि मस्त अशी ते वरईच्या तांदूळची भाकरी आणि भेंडीची भाजी. त्यासाठी अजिबात व्हिडिओ व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला भाजी तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. एक चम्मचभर तेल घालायचे, तेल कमी घालायचे, पाव चम्मचभर जिरे घालून घेतले आहे आणि यामध्ये दोन हिरवी मिरची घालून घ्यायची. सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घेतली आहेत. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात असाल तर घाला, नाही घातला तरीसुद्धा चालेल. व्यवस्थित परतून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला कापलेली भेंडी घालायची आहे. तर भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून नंतर कोरड्या कापडाने पुसून घ्यायची आणि नंतर कापून घ्यायची आहे. व्यवस्थित भेंडी तेलामध्ये परतून घ्यायची. तर अशा पद्धतीने तुम्ही भेंडी केलात तर अजिबात चिकट होत नाही. एक कोकम घालून घ्यायचे, म्हणजे आमसूल घालून घ्यायचे आहे, म्हणजे त्याने आपली भेंडी अजिबात चिकट होत नाही, भेंडीला तार येत नाही. आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे परतला आणि अजिबात आपल्याला यावरती झाकण न ठेवता भेंडीची भाजी तयार करायची आहे. तर इथे पाहताय तुम्ही व्यवस्थित आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. आत्ता आपल्याला यामध्ये घालायचे आहे एक ते दीड चम्मचभर भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट आणि चवीनुसार मीठ घालायचे. मीठ अगदी शेवटी घालायचे, म्हणजे भेंडी अजिबात चिकट होत नाही. ही एक टीप आहे, तुम्ही नक्की अशा पद्धतीने भेंडीची भाजी करून पहा. आता आपली इथे भेंडीची भाजी तयार झालेली आहे. खूपच मस्त आणि चवीला सुद्धा छान लागते ही भेंडीची भाजी. आता भाजी साईडला ठेवूया. आता लगेचच आपल्याला भाकरी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एक वाटीभर वरईचे तांदूळ आणि साबुदाणा मिक्सरमध्ये फिरवून याचे मी पीठ तयार करून घेतले आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, चिमूटभर मीठ घालून घ्यायचे आणि आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचे आहे. तर एक वाटी इथे मी पीठ घेतले आहे, तर त्यासाठी एक वाटी गरम पाणी घालायचे. तर थोडे थोडे करून यामध्ये पाणी घालून घ्यायचे आणि चम्मचने व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व पिठाला पाणी व्यवस्थित लागले पाहिजे तरच आपली भाकरी व्यवस्थित तयार होते. म्हणजे आपली भाकरी अजिबात फुटत नाही किंवा तिला क्रॅक जात नाही. तर इथे मी पाणी घालून घेतले आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे पीठ कोमट असताना असतानाच व्यवस्थित आपल्याला हे हाताने मळून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपल्याला जास्तीचे पाणी अजिबात लागत नाही. एक वाटी पाणी पुरेसे होते किंवा तुम्हाला कमीसुद्धा लागू शकते. तर हे व्यवस्थित इथे मी पीठ मळून घेतले आहे. व्यवस्थित पीठ मळून घेतल्यानंतर अजिबात या पिठाला क्रॅकसुद्धा जात नाही आहेत, म्हणजे आपली भाकरीसुद्धा व्यवस्थित तयार होणारच. तर पिठाचा अशा पद्धत पद्धतीने हुंडा तयार करून घ्यायचा आणि आपल्याला लगेचच याची भाकरी थापून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी एक पोळपाट घेतले आहे आणि त्यावरती कोरडे पीठ लावून घ्यायचे आणि नंतर उंडा ठेवून घ्यायचा आणि व्यवस्थित आपल्याला ही भाकरी तयार करून घ्यायची आहे. जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनेच आपल्याला ही भाकरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहताय अजिबात आपली भाकरी भाकरीला क्रॅक गेलेले नाही आहेत, फुटलेली नाही आहे. तर अगदी मस्त अशी ही भाकरी तयार झालेली आहे. आता आपल्याला लगेचच भाकरी तव्यावरती घालून घ्यायची आहे. तर त्यासाठी तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर भाकरी घालून घ्यायची आहे. भाकरी घातल्यानंतर पाणी लावून घ्यायचे. सर्व बाजूने व्यवस्थित पाणी लावायचे, अजिबात कोरडे ठेवायचे नाही. तर व्यवस्थित पाणी लावून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम हायच ठेवायचा आहे भाकरी भाजताना, अजिबात लो ठेवायचा नाही. तर आता वरची बाजू कोरडी झालेली आहे. कोरडी झाल्यानंतर भाकरी भाकरी पलटी करून घ्यायची. पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने शेकून घ्यायची. जिथून शेकली नसेल तो भाग तो भाग आहे तो मध्ये घ्यायचा आणि व्यवस्थित आपल्याला ही भाकरी शेकून घ्यायची आहे. जशी आपण तांदूळाची भाकरी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला ही भाकरी तयार करून घ्यायची आहे आणि पलटी करून घ्यायची. आणि इथे पाहताय मस्त अशी टम्म फुगलेली भाकरी आपली तयार झालेली आहे. तर ही भाकरी उपवासाला तुम्ही खाऊ शकता, म्हणजे उपवासालाच ही खा भाकरी बनवली जाते. तर खूपच मस्त ही भाकरी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी दोन भाकऱ्या आणि एक छोटीशी भाकरी म्हणजे तीन भाकऱ्या तयार झालेल्या आहेत. अगदी मऊ आणि लुसलुशीत ही भाकरी तयार झालेली आहे, कारण आपण यामध्ये गरम पाणी घातले होते त्यामुळे ही भाकरी वातड होत नाही आणि अजिबात या भाकरीला क्रॅकसुद्धा गेलेले नाही आहेत. तर इथे पाहताय मस्त अशी आपली टम्म फुगलेली भाकरी तुम्हाला मी दाखवत आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही उपवासाला भाकरी बनवून पहा आणि इथे भाकरी आणि भाजी आपली ही तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.